एकदम काळोख अंधार, रात्रीच्या 3 वाजले. आता मला भीती वाटते, मी तर जाते आतमध्ये.
काळा काळा घालून आलाय. Jotiba च्या नावानं गणपती बाप्पा
यार, कॅमेरा आणला की तोंडाला पोहतात माणसं काय काय.
काय काय नाव सगळे आम्ही.
क्रेन आणायला लागेल.
बोलाय पण येत नाही, चार वेळा फंबल होते.
पण त्याप्रमाणे संसार रचला. पाणीपुरी बघितल्यानंतर मी स्वतःला अडवूच शकत नाही.
गुड मॉर्निंग गाईज. तर आत्ता वाजलेले आहेत रात्रीच्या 3 आणि मी उठली आहे. दीदी, मम्मी, पप्पा सगळेच उठलेत आणि आम्ही निघालो आहे कुठे ते तुम्ही थंबनेल म्हणून पाहिलंच असेल. पण मी रात्री 12ला झोपली होती, कारण एडिटिंग पण होतं माझं आणि बरीच कामं होती दुसरी. त्यानंतर 12ला झोपल्यानंतर मला झोप लागली 1 वाजता,
कारण माझा पाय एवढा दुखत होता, एवढा दुखत होता भयंकर प्रमाणात. सो त्यामुळे मला लेट
झोप लागली आणि तिथून मग 1 वाजल्यापासून मी 3 वाजेपर्यंत झोपली, म्हणजे 2 तास. आणि 3 वाजता उठली. आता अजून पण माझी झोप कंप्लीट नाही झाली आहे, पण तोंड धुवून हे केस इथे ओले बघू शकताय तुम्ही. आत्ता मी तोंड धुवून आले. ह्याच्या आधीचा व्हिडिओ विदाऊट तोंड धुताच घेतला. नंतर आतमध्ये जाऊन विचार केला, यार एवढी आळशी दिसते वगैरे, तर तोंड धुतलं नाही म्हणून दिसते. सो जाऊन आपण तोंड धुवून व्हिडिओ करूया परत, म्हणून मी डबल आली आहे इथं.
Flashback.
Good morning guys. आत्ता वाजलेले आहेत रात्रीच्या 3, कारण आम्ही निघालोय कुठेतरी, ते तुम्हाला थंबनेलवरून समजलंच असेल. पण हो, मी रात्री 12 वाजता झोपलेली, कारण एडिटिंग होतं मला करायचं. आणि आता 3 वाजलेत आणि मी उठली आहे जाण्यासाठी. म्हणजे किती वेळाची झोप झाली बघा तुम्हीच आता. आणि वाऱ्यानं केस उडतायत माझे खूप. एकदम काळोख अंधार, रात्रीच्या 3 वाजलेत. आता मला भीती वाटते, मी तर जाते आतमध्ये.
असू देत, आता झोप नाही पूर्ण झाली तरी पण जायचं आहे. गाडीमध्ये झोपणार आहे मी फुल जाईपर्यंत. आता मला नटापटा पण करायचं आहे आणि अंघोळ करून छान छान कपडे घालून रेडी पण व्हायचं आहे. सो आता मी जाते आतमध्ये, पटपट रेडी होते, नाही तर मला खूप ओरडा भेटेल, कारण ऑलरेडी उठण्यासाठी खूप ओरडा खाऊन उठली आहे मी. चला,
हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. तर मी रेडी झाली आहे आणि मॉर्निंगची क्लिप मी आधी टाकते आत्ता आणि मग पुढचं कंटिन्यू करते. सो गाईज, आम्ही निघालोय आत्ता Jotiba ला, जो आमचा कुळदैवत आहे. आणि सगळेजण रेडी होऊन आले, सगळे उभा राहिलेत माझ्याकडे बघताय. पप्पा आणि दादा आधीच येऊन लवकर रेडी होऊन खाली येऊन बसलेले. आणि ॲज युजल जसं लेडीजना वेळ लागतो तसंच आम्ही उशिरा आलोय आणि आता निघालोय. बाकीचा ब्लॉग तुम्ही कंटिन्यू करा. चलो.
ए चुप, कोण आले?
कशाला कोण आले?
काळा काळा घालून आलाय. Jotiba च्या नावानं गणपती बाप्पा
मोरया.
आणि आम्ही निघालोय आता आणि मी एकटीच पाठीमागे बसले. मजेत. आता मी झोपणार.
व्हिडिओ करण्यासाठी म्हणतात देवाचं नाव हुशार.
माझ्या लक्षात तरी आलं तेवढं तर. आणि इकडं दिदी आहे, इथं मम्मी आहे. मस्त सकाळी सकाळी गुलाब घालून आले, ते पण ऑरेंज कलरचं. इकडं आजीला पिक केले आम्ही आता, दादा आणि पप्पा आणि मी. मस्त पैकी झोप काढून उठली आहे मी छोटीशी. आणि हे सगळेजण चहा प्यायला थांबलेत आणि झोपायचं होतं म्हणून तर मी पाठीमागे एकटी बसलेली.
यार कॅमेरा आणला की तोंडाला पोहतात माणसं काय काय.
काय काय नाव सगळे आम्ही.
आणि आम्ही दोघे नाही.
तुला उचला क्रेन आणायला लागेल.
बोलाय पण येत नाही, चार वेळा फंबल होते. सो गाईज, आम्ही पोहोचलोय आता आदमापूर ना नाव, सॉरी सॉरी असं.
हो हो, तेच ते.
सो गाईज, आम्ही पोहोचलोय आता आदमापूरमध्ये. आणि जर आतमध्ये कॅमेरा अलाउड असेल तर मी तुम्हाला मंदिर नक्की दाखवेन. स्कूलची ट्रिप आली I think. दर्शन घेऊन आलोय आम्ही आणि खूप भारी झालं दर्शन मॉर्निंगला एकदम सकाळी सकाळी. हे काय आहे ग मम्मा, काय आहे एवढं मोठं? पप्पांना विचारते का काय आहे तिकडं मोठं, जास्त मोठी बिल्डिंग आहे तिकडं.
बाळूमामा.
मंदिर इकडं आहे, तिकडं काय आहे?
ती म्हणजे असं फिरायला इमारत केलेली असते.
काय त्याच्यात काय आहे?
म्हणजे असं हे केलेलं असतं माणसं.
अच्छा, यायला खाली मंदिरात लाईनला, पण त्याच्यासाठी एवढं मोठं बांधलंय.
हा, फिरून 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 लाईनला.
ती ती बघा, ती ती मागचं
हो. होय होय, त्यासाठी बांधलं.
एवढं
त्या इमारतीत फिरून यायचं आहे खाली.
का?
गर्दी जास्त होते म्हणून.
मला वाटतं तिथं राहायला हे बनवलं असेल मग.
नाही राहायला बारीसाठी फिरून फिरून फिरून.
एवढं मोठं फक्त लाईनला उभा राहायला.
होय, चार मजली वर फिरायचं आहे आणि पुन्हा चार मजली खाली उतरायचं. कुठं आहे?
तर मित्रांनो, आम्ही आलेलो आहे आता जेवण करायला.
नाश्ता.
हा, आता नाश्ता करतो आपण. नाश्ता करायला आलोय. मसाला भात खाणार आता आम्ही. गरम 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 नाही. बोला, काय बोलायचं तू? या जेवायला मंडळी. पप्पाला नुसतं माझ्याकडे बघून नुसतं हसते ती. मी इकडं.
वनभोजन करा.
होय, वनभोजनला अशा झाडांमध्ये, अशा वातावरणात आणायचे है ना कोमल?
आपल्याला कधी वनभोजनला नेलं नाही कोंड माळाला तर.
ए. हा, तीच की खोंड माळातच असायचं की मग असले झाड.
माळावर माळ म्हणजे असा माळ असतो, असा नुसता माळ.
बरं, आमचं संपत आलं.
या जेवायला. जेवायला ना नाश्ता कर.
जेवायला लागलोय, या जेवायला.
मम्मीला झाडं घ्यायची आहेत म्हणून आम्ही रोपवाटिकेमध्ये आलोय.
तिथे देवीच्या मंदिरात हे छोटे छोटेसे दगड होते, सो ते एकावर एक मांडायचे, म्हणजे संसार रचायचा असं बोलतात त्या गोष्टीला. आणि एकावरती एक दगड ठेवायचे आणि दगड एकावरती एक ठेवत असताना विश मागायची मनामध्ये आणि व्यवस्थित दगड ठेवायचे, ते पडून नाही द्यायचे. सो मी पण त्याप्रमाणे संसार रचला आणि मनामध्ये एक विश मागितली. तुम्हाला या गोष्टीबद्दल अजून जास्त काही इन्फॉर्मेशन माहिती असेल तर कमेंट्समध्ये नक्की कळवा. इतक्यात मला तिथे पाणीपुरी दिसली आणि पाणीपुरी बघितल्यानंतर मी स्वतःला अडवूच शकत नाही. आणि प्रत्येक ठिकाणची टेस्ट पण वेगळी वेगळी असते ना.
असलं लहानपणी 5 रुपयाला मिळायचं, दारात यायचं घरी विकायला. आणि आता हे 20-30 रुपयाला मिळतं. आणि पहिला पिंकच कलर असायचा, आता त्यामध्ये ब्ल्यू, रेड, परत ऑरेंज, सगळे कलर्स.
यानंतरही आम्ही खूप जास्त धमाल, मजा आणि मस्ती केली आहे. पण हा व्लॉग खूप मोठा होत होता, त्यामुळे मी आजचा व्लॉग इथेच एंड करते. पण याच व्लॉगचा पार्ट 2 लवकरच तुम्हाला बघायला मिळेल, ज्यामध्ये आम्ही कोल्हापूरच्या रंकाळ्याच्या खूप वेगवेगळ्या डिश आणि खूप गोष्टी खाल्लेल्या आहेत आणि त्यासोबत स्ट्रीट शॉपिंगसुद्धा भरपूर केली आहे बरं का. मला तर खूप मजा आली आहे, तुम्हाला सुद्धा नक्कीच येईल. आणि त्यानंतर आम्ही सुहानीला सुद्धा भेटायला गेलो होतो. आजसाठी एवढंच, भेटू आपण लवकरच पार्ट 2 मध्ये.